अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला अखंड आयुष्य मिळू दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आरोग्य उत्तम असेल तर आपण कष्ट मेहनत खूप करू शकतो. आरोग्य ठीक असेल तर आपल्याला ज्या काही गोष्टी काम म्हणा किंवा जे काही ऑफिस ज्या काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत त्या गोष्टी आपण करू शकतो. म्हणून सगळ्यात सगळ्यांसाठी मी सगळ्यात पहिला स्वामी समर्थांना तुम्हा सर्वांसाठी आरोग्य चांगलं ठेवा अशी प्रार्थना करते. बघा, आपल्या घरात काही गोष्टी ज्या आहेत त्या म्हणजे आपल्या घरातील जी काही गोष्टी आहेत त्या कधीच संपू द्यायच नाहीत, ती भांडी कधीच आपल्याला रिकामी ठेवायची नाही. अशा चार पाच गोष्टी आहेत त्या ती भांडी कधीच आपल्याला रिकामी ठेवायची नाही. त्यामुळं काय होतं, आपल्या घरामधल्या ह्या भांडे जर रिकामी राहिले तर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होतात, कटकटी होतात, दुःख होतं, दारिद्र्य येतं, आलेला पैसा टिकत नाही. लाख रुपये येतात पण काही ना काही कारणास्तव ते खर्च होतात. कोणी ना कोणी कोणी ना कोणी कोणी अचानक आजारी पडतं आणि तो आलेला पैसा दवाखान्याला जातो. मुलांची कटकट घरामध्ये, वास्तुदोष निर्माण होतात, नकारात्मकता निर्माण होते. तर ह्या गोष्टी टाळण्यासाठी, आपल्या घरातली नकारात्मकता टाळण्यासाठी, आपल्या घरातले पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला काही छोटे छोटे उपाय करायचे आहेत. त्यामुळे आपल्या घरात सुख येईल, समाधान येईल, आनंद होईल, घरातील सगळे सुखी राहतील, आलेला पैसा टिकेल. बघा, आपल्या घरामधील सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे मिठाची बरणी कधीही रिकामी ठेवायची नाही. मीठ संपेपर्यंत कधीच थांबायचं नाही. मीठ एक चमचा, दीड चमचा, दोन चमचे असं आहे असं वाटलं की तुम्ही दुसरं मीठ आणून त्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. दोन बरण्या करा, काचेच्या बरणीमध्येच मीठ ठेवायचं, प्लास्टिकच्या बरणीमध्ये मीठ ठेवायचं नाही. दोन काचेच्या बरण्या करा. ज्या वेळेला तुम्हाला बरणी घासायची असेल त्यावेळेला दुसऱ्या दुसऱ्या बरणीमध्ये मीठ हे ठेवा. मीठ कधी संपेपर्यंत तुम्ही बरणी रिकामी ठेवू नका. मीठ हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि समुद्र मंथनातून जेव्हा माता लक्ष्मीचा उगम झाला त्यावेळेला मीठ सुद्धा त्याबरोबर आहे आलेलं आहे. त्यामुळं मीठ खूप प्रिय आहे माता लक्ष्मीला. त्यामुळं मीठ कधीही घरात संपू देऊ नका. मीठ संपलं तर घरात लक्ष्मी कधीच स्थिर राहत नाही, लक्ष्मी निघून जाते. म्हणून तुम्ही घरामध्ये मीठ कायम ठेवा. दुसरं, धान्याचं भांडं कधीही रिकामं ठेवू नका. बघा, तुमच्या घरात अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद असावा, अन्नपूर्णा माता तुमच्या सतत घरात राहावी यासाठी कधी धान्याचं भांडं रिकामं ठेवू नका. गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी ह्या गोष्टी आहेत ह्या कधीच संपेपर्यंत तुम्ही राहायचं नाही. थोडं थोडं राहिलं की तुम्ही ते धान्य भरायचं. थोडं तर तुम्ही एक वाटी दीड वाटी तरी धान्य तुम्ही घरात ठेवायचं आणि मग तुम्ही दळप करायचं, दळण करायचं किंवा दुसरं धान्य आणेपर्यंत दीड वाटी घरात आण. तांदूळ सगळ्यात प्रिय. तांदूळ हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. त्यामुळे तांदूळ संपेपर्यंत, ज्वारी संपेपर्यंत, गहू संपेपर्यंत तुम्ही कधीच थांबायचं नाही, भांडी कधीच रिकामी ठेवायची. तिसरी गोष्ट, जी घरामध्ये बाथरूम असतं, बाथरूममध्ये जी बादली असते ती बादली आपण कधीच रिकामी ठेवायची नाही. आंघोळ झाल्यानंतर त्यामध्ये पाणी भरून ठेवायचं. जर समजा ती बादली बाथरूममधली रिकामी ठेवली तर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता येते आणि त्यामुळं तुमच्या घरामध्ये भांडणं होतात, वादविवाद होतात, आज आजार पण वाढतं, कटकटी होतात, दुःख येतं, दारिद्र्य येतं. म्हणून कधीही बाथरूममधली बादली तुम्ही रिकामी ठेवू नका. बादली आंघोळ झाल्यानंतर बादली भरून ठेवा. बादली नसेल दुसरं कुठलंही भांडं तुम्ही वापरत असाल तर ते भांडं भरून ठेवा. बाथरूममध्ये शक्यतो निळी बादली असावी, त्यामुळं सकारात्मकता वाढते. त्यामुळं बाथरूममध्ये निळी बादली वापरा. तुटलेली फुटलेली बादली असेल तर ती काढून टाका, त्यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये नकारात्मकता येते. तिसरी गोष्ट जी आहे तिजोरी. आपल्या घरामध्ये जी तिजोरी आहे त्या तिजोरीमध्ये आपण नेहमी चिल्लर एका वाटीमध्ये नाणी भरून ठेवा. एक रुपये, दहा रुपये, पाच रुपये, दोन रुपये जे काय नाणी आहेत ते तुम्ही त्या तिजोरीमध्ये नेहमी ठेवा. तिजोरी कधीच रिकामी ठेवू नका. आता सध्या सगळीकडे गुगल पे, फोन पे झालेला असल्यामुळं लोक पैसे काढत नाहीत, पण मी तुम्हाला सांगते तिजोरीमध्ये एक वाटी ठेवा स्टीलची, त्या वाटीमध्ये नाणी भरून ठेवा, त्यामुळं माता लक्ष्मी सदैव तुमच्या घरामध्ये राहील. तिजोरीमध्ये गोमती चक्र ठेवा, शंख ठेवा, ह्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल, तुमच्या घरात लक्ष्मी टिकून राहील. तुमच्या पॉकेटमध्ये सुद्धा नेहमी नाणे चिल्लर पैसे ठेवा. दहा रुपये, पाच रुपये, दोन रुपये, एक रुपयाचे नाणी नेहमी तुम्ही पर्समध्ये तिजोरीत ठेवा, त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम स्थिर राहील. माता लक्ष्मीचा नेहमी तुम्हाला आशीर्वाद मिळेल आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये पाणी भरेल, हे तुम्ही निश्चित. त्यानंतर बघा, देवघरामध्ये आपण जलपात्र ठेवतो, पाणी भरून छोटं भांडं ठेवतो. हे भांडं कधीच देवघरात रिकामं ठेवायचं नाही, कायम पाण्यानं भरलेलं छोटं भांडं ठेवायचं. त्यामुळं काय होतं, आपल्या घरातील देवघरात जे देव असतात त्यांना तहान लागलेली असते आणि ती तहान लागलेली असताना जर ते जलपात्र रिकामं असेल तर भग आपल्याला देवांचा शाप लागतो. आणि समजा जलपात्र भरून ठेवला तर देवांना तहान लागत नाही आणि त्यामुळं देवांचा आशीर्वाद आपल्याला नेहमी चांगला मिळत असतो. म्हणून नेहमी देवघरामध्ये जलपात्र ठेवा. जलपात्रामध्ये तुम्ही एक तुळशी पान ठेवा, त्यामुळं भगवान भगवंताचे तुम्हाला नेहमी आशीर्वाद मिळेल, ते भगवंत तृप्त राहतील, हे तुम्ही करायचे आहे. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये <clears throat> सतत जर भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, तुमच्या घरामध्ये दुःख दारिद्र्य येत असेल तर तुम्ही प्रत्येक अमावस्याला दा हुंबऱ्याला हळदीचं लिंपण लावा, त्यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला साधा सोपा उठतो, पण हा व्हिडिओ जो आहे ह्यातले उपाय सेवा जे मी सांगितलेले ते खूप महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही अगदी मनापासून हे उपाय करा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. हे उपाय जे मी सांगते, हे उपाय जर तुम्ही कुंडली घेऊन कुठल्या भटजीकडे, पत्रिका बघणाऱ्या पुजाऱ्याकडे गेलात तर तुम्हाला हजारो रुपये खर्च करून हे उपाय सांगतात आणि तुम्ही ते त्याला बळी पडता आणि हजारो रुपये खर्च करता आणि चुकीचे उपाय करता. तर हे छोटे छोटे उपाय मी कमी खर्चाचे घरच्या घरी असणारे उपाय तुम्हाला सांगते आणि हे उपाय तुम्ही अगदी मनापासून करा. करू का नको, करू का नको, केलं तर त्याचा फायदा होईल का, फायदा नाही झाला तर कधीही निगेटिव्ह राहू नका, पॉझिटिव्ह राहून तुम्ही हे उपाय करा, तुम्हाला नक्की फरक पडेल. मी सुद्धा हे छोटे छोटे उपाय नेहमी करत असते आणि हा माझा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ जास्त शेअर केल्यामुळं तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधित ह्यांना काही अडचणी असतील, त्यांच्या घरामध्ये दुःख असेल, दारिद्र्य असेल, कष्ट असेल, आजारपण असेल तर ते सगळं दूर होईल. तुम्ही नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंता, स्वामी समर्थ महाराज तुमचं नेहमी चांगलं करतील. दुसऱ्याचं कधी वाईट चिंतू नका. जे ओटावर चांगलं ठेवतायत तेच मनात चांगलं ठेवा, नाहीतर ओटावर चांगला आणि मनात वाईट ठेवला तर स्वामी समर्थ महाराज तुमचं वाईट करायला कधीही कमी करणार नाही. त्यामुळे नेहमी सांगते, चांगलं बोला, चांगलं राहा. तुम्हाला एखादी गोष्ट पटली नाही तुम्ही स्पष्ट सांगा, <clears throat> त्यांना तुम्ही पटवून द्या ही तुमची चुकीची गोष्ट आहे, पण मागे तुम्ही त्यांना नावं ठेवू नका किंवा तुम्हाला <clears throat> त्यांच्या गोष्टी आवडल्या नाहीत तर त्या बोलू नका. हे मी सांगते. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे नवीन नवीन व्हिडिओ, उपाय, सेवा तुम्हाला मिळत कळतील. कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.